नेरपासून अवघ्या 12 किलोमीटर अंतरावर असलेल्या कोहळ पुच्छ कालव्यावरील प्रकल्प 300 मीटरवरील कालव्याचं काम 30 कोटी 2 लाख रुपयांचे असून धरणाचे 2016मध्ये गाळाभरणी झाली. यावेळी गाळभरणी होण्याआधी शेतापर्यंत रोड बनवावा यासाठी कोहळ येथील शेतकरी धम्मपाल तलवारे यांनी रोड होण्यासाठी अनेकदा यवतमाळ येथील कार्यकारी अभियंता राठोड यांची भेट घेतली आणि लागेल त्या कागदाचा पाठपुरावा केला, परंतु राठोड यांनी अनेकदा धर्मपाल तलवारे यांना आश्वासने दिली. आजपर्यंत कोहळ ते पिंपळगाव काळे रोड झालेला नाही. या रोडवर गोटेच गोटे असून मध्ये मध्ये मोठे खड्डे पडले आहेत. त्यामुळे या रोडवरून येणारे शेतकरी अनेकदा पडले, बैल धसलेले आहेत. दुचाकी तर या रोडवर आजपर्यंत अनेक किरकोळ अपघात झाले असल्याचे धर्मपाल तलवार यांनी आमच्या विदर्भ न्यूजचे रिपोर्टर नवनाथ दरोई यांच्याजवळ कथन केले.
कोहळा धरण बंद होऊन 2016मध्ये झालेले आहे आणि त्या इथे जलसंपदा विभागाने शेतीपोच रोड तयार केलेला आहे. परंतु हा रोड जो शेतीपोच रोड आहे अत्यंत निकृष्ट दर्जाचा त्यांनी बनवलेला आहे. त्या रोडची मूळ किंमत 30 लक्ष 2 लाख रुपये एवढी शासनाने खर्च केलेली आहे. परंतु आज रोजी त्या रोडवर जाण्यायोग्य रोड झालेला नाही आहे. त्या रोडवर माणूससुद्धा चालू शकत नाही. अशा प्रकारे शेतकऱ्यांना येण्या जाण्यासाठी कोहळा प्रकल्पापासून तर पिंपळगाव काळेपर्यंत हा रोड तयार केलेला आहे. हा पूर्णपणे निकृष्ट दर्जाचा हा रोड आहे. रोडमध्ये गड्डे आहे की गड्ड्यामध्ये रोड आहे हे कळायला मार्ग नाही आहे. अशा प्रकारे हा रोड संबंधित विभागाने बनवलेला आहे. म्हणून आज या रोडची आमच्या सर्व शेतीपोच रोडची अशी मागणी आहे की संबंधित रोडची सखोल चौकशी करून ज्या कोणी अधिकाऱ्याने या रोडमध्ये भ्रष्टाचार केलेला आहे त्या अधिकाऱ्यावर कारवाई करून हा रोड आमचा शेतीपोच रोड योग्य तऱ्हेने पूर्णपणे दुरुस्त करून देण्यात यावे अशी गावकऱ्यांची विनंती आहे.
धरणाचं पाणी पुढील शेतकऱ्यांना मिळावं यासाठी धरणाच्या समोरील भागात कॅनलचे पाणी आहे, परंतु हे पाणी अर्धा किलोमीटर जात नसल्याने धर्मपाल तलवारे यांनी सांगितले. त्यामुळे तेथील अनेक शेतकऱ्यांना या कालव्याचा काहीच फायदा झालेला दिसून येत नाही. या कालव्याचा निधी मिळाला असून या कालव्याचे काम न झाल्यामुळे या कामात संबंधितांनी लाखोचा भ्रष्टाचार केला असल्याचेही धर्मपाल तलवारे यांनी सांगितले. तसेच धरणाच्या मधोमध अनेक मोठमोठी झाडे दिसून येतात. धरणाच्या दोन्ही बाजूच्या भिंतीवरील मोठे झाडे झुडपे वाढलेले आहेत. धरणाच्या साफसफाई ही दरवर्षी होता असल्याचे सांगून लाखो रुपये संबंधितांनी हडप केल्याचे धर्मपाल तलवारे म्हणाले. धरणाच्या भिंतीवर उगवलेल्या झाडाझुडपांनी आता अकराळ विक्राळ रूप धारण केले आहे. त्यामुळे यातही लाखोचा भ्रष्टाचार झाल्याचे येथील शेतकरी धर्मपाल तलवारे यांनी आमच्या विदर्भ न्यूज रिपोर्टरला सांगितले.
कोहळ येथील शेतकरी धम्मपाल पुढे असे म्हणाले की शेतकऱ्यासाठी रस्त्याचे काम न झाल्यास तीव्र आंदोलन करण्यात येईल. एवढे करूनही जर हा रोड झाला नाही तर याच धरणात उडी मारून जलसमाधी घेईन. या घटनेला प्रशासन जबाबदार राहील असे धम्मपालने आमच्या रिपोर्टरला सांगितले.
धरणावरून जे शेतकऱ्यांसाठी कॅनवल धरणाच्या माध्यमातून केलं जाते, ते कॅनवलची दुर्दशा एवढी आहे की या कॅनवलचे पाणी फक्त धरणाच्या भिंतीपासून अर्धा किलोमीटरपर्यंत जाते आणि परत रिटर्न येते आहे. तर हा शासनाने हा संबंधित अधिकाऱ्याला समजायला पाहिजे की कॅनवल कशा प्रकारे आपण या इथे बनवले पाहिजे. म्हणून संबंधित समोरच्या शेतकऱ्यांना या धरणाचा काही उपयोग नाही आहे आणि हे कॅनवलचे पाणी पूर्णपणे जातसुद्धा नाही आहे. आणि नंतरचा विषय असा आहे की संबंधित धरणामध्ये जे काही झाडं झुडपं झालेले आहे, हे झाडं झुडपे एवढ्या मोठ्या प्रमाणात आहे की धरणाच्या भिंतीला क्रॅक होण्याची शक्यता नाकारता येत नाही. म्हणून दरवर्षी संबंधित विभाग या झाडाची साफसफाई करण्यासाठी कोट्यावधी रुपयांचा निधी शासनाकडून उपलब्ध करते आणि या इथे एकही वर्षात या झाडाची साफसफाई केलेली नाही. संपूर्ण झाड हे भिंतीच्या पूर्ण 1-1.5 किलोमीटरमध्ये पूर्ण आज पाहता दिसत आहे. म्हणून यामध्ये सुद्धा संबंधित अधिकाऱ्याने भ्रष्टाचार केल्याचा माझा आरोप आहे.
Navnath Daroi, Vidarbha news, Ner.